दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्रिरश्मी बौद्धलेणी येथे धम्मसंस्कार विधी करण्यात आला. तक्षशिला बुद्धविहार विठ्ठलनगर सिडको येथे PL group संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य अध्यक्ष भूषण लोंढे यांच्या हस्ते तसेच रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीत डोमचे लोकार्पण करण्यात आले. तसेच Nashik येथील मानवता केअर वृद्धाश्रम व अनाथाश्रम येथे वाढदिवसानिमित्त स्नेहभोजन देण्यात आले. तसेच निसर्ग वृद्धाश्रम व अनाथाश्रम स्नेहभोजन व भेटवस्तू देखील देण्यात आल्या. मातोश्री रमाई आंबेडकर वसतिगृह येथे मुलांना भेटवस्तू देत त्यांच्या अडचणी जाणून घेण्यात आल्या. तसेच यमुना हाईट्स वडाळा पाथर्डी रोड इंदिरानगर सिडको येथे अन्नदान व मिठाईचे वाटप करण्यात आले. रिपाईच्या मनालीताई जाधव व मुकुल जाधव यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तसेच पाथर्डी फाटा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवानिमित्त समाज बांधवांच्या उपस्थितीत डेकोरेशनचे भूमिपूजन भूषण लोंढे यांच्या शुभ हस्ते नारळ वाढवून करण्यात आले. तसेच नीलधारा चौक व भीमालय भवन येथे देखील शाखा उद्घाटन करण्यात आले. तसेच सातपूर भागातील गौतमनगर येथे देखील रस्ते काँक्रिटीकरण कामाचे लोकार्पण करण्यात आले. सिद्धार्थ चौक व लोंढे मार्ग प्रवेशद्वार येथील पेवर ब्लॉक कामाचे देखील लोकार्पण यावेळी करण्यात आले. तसेच विविध क्षेत्रातील पक्षप्रवेश सोहळा व पदग्रहण समारंभ देखील झाला. PL group संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य भूषण लोंढे यांचा Nashik शहरामध्ये ठिकठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. भूषण लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त Indian Idol Saregama fame superstar सुमधुर गीतगायनांची जुगलबंदीचं आयोजन करण्यात आलं होतं. गायक चेतन लोखंडे, प्रतीक सोळशे, संतोष जोंधळे यांच्या गीतगायनाचा कार्यक्रमाचा सातपूरकरांनी लाभ घेतला. सिद्धार्थ चौक लोंढे मार्ग प्रवेशद्वार स्वारबाबा नगर सातपूर Nashik या ठिकाणी भूषण लोंढे यांना शुभेच्छा देण्यासाठी सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक तसेच युवक वर्गाने एकच गर्दी केली होती. शुभेच्छांचा यावेळी वर्षाव झालेला दिसून आला. तसेच वाढदिवसाचे औचित्य साधत अंध अपंगांसाठी कैलास निर्भवणे या तरुणाने मोफत रिक्षा सेवा सुरू केली. भूषण लोंढे यांना भिक्खू संघातर्फे बाबासाहेबांची मूर्ती भेट देण्यात आली. तसेच रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांनी या कार्यक्रमाच्या विषयी अधिक माहिती दिली. तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले.
ह्या वाघाच्या बछड्यांना डरकाळी फोडायला काही शिकवायला लागत नाही. आज हा वाढदिवस निमित्त मात्र आहे आमच्या नजरेत, कारण आम्ही वाढदिवस म्हणजे चिंतन आणि मनन करीत असतो की काय वर्षभराच्या कालावधीत चुकलं असेल त्या सुधारणा करणं आणि काय चांगलं काम केलं त्याच्यात गतिमान पद्धतीने कामकाज करणं. आज सकाळी 7 वाजेपासून ह्या वाढदिवसाला प्रारंभ झाला. तो 23 मे बौद्धलेणी मुंबई आग्रा रोड येथील बौद्धलेणीचं येथे धार्मिक संस्कार विधी करून बोधिवृक्षाला वंदन करून भदंत सुगतजी आणि त्यांच्या सह असलेले 5 भंतेजी त्यांचे शुभाशीर्वाद घेऊन धम्मदान करून चिवरदान करून वाढदिवसाला प्रारंभ झाला. आवाज करण्यापेक्षा कृती करणं केव्हाही श्रेष्ठ असतं. सिडको येथील तक्षशिला बुद्धविहार विठ्ठल नगरला तिथे बुद्धविहाराच्या आजूबाजूला 5-25 लाख रुपयाचं डोम बनवण्याचं कामकाज चालू होतं, त्याचा आज लोकार्पण करण्यात आला. त्यानंतर यमुना हाईट्स, वडाळा, इंदिरानगर, पाथर्डी फाटा ह्या ठिकाणी महिला जिल्हाध्यक्ष मनाली जाधव, त्यांचे बंधुराज मुकुल जाधव आणि त्यांच्या परिवारांना त्या इलाक्यातल्या व्यापारी असोसिएशनने आजूबाजूच्या जनतेला स्नेहभोजनाचा कार्यक्रम, मिठाई वाटण्याचा कार्यक्रम व शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचे असे विविध कार्यक्रम आजच्या निमित्ताने सुरू करण्यात आले होते.
या कार्यक्रमासाठी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, PL group संस्थापक महाराष्ट्र राज्य भूषण लोंढे, माजी नगरसेविका तथा रिपाई गटनेत्या दीक्षा लोंढे, सामाजिक कार्यकर्ते तथा दानशूर दीपक नानाजी लोंढे, तसेच रिपाईच्या मनाली जाधव, तसेच 2025 भीम महोत्सव सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक सर्वच पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रमंडळी, बाळगोपाळ आणि महिला मंडळ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.